नमस्कार मित्रांनो, चला तर आजचे दुपारचे लिलाव व इतर बाजारभाव जाणून घेऊयात. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. आज तारीख झालेली आहे 14 जुलै 2024. या माझ्यासोबत. दादा, ही कोणती व्हेरायटी आहे? शाईन व्हेरायटी. किती कुठं या? काय भाव गेली?
308.
308 रुपये कॅरेट. मित्रांनो, शाईन व्हेरायटी अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 20 किलो वजन आहे. आणि ही सागर काकडी. दादा, कोणती व्हेरायटी?
सागर.
ही सागर आहे. 400 किती गेली? 400 किती? 457 रुपये कॅरेट सागर काकडी अशा प्रकारची. काय म्हणता? नमस्कार.
इकडे या, आपल्या याची घ्या.
घेतला ना?
घेतला का?
हां, 457 रुपये कॅरेट. अशा प्रकारची चांगली काकडी मित्रांनो, सागर व्हेरायटी 470 रुपये कॅरेट गेलेला आहे. 470 रुपये कॅरेट.
अरे बाबा, मग फोटो काढ.
470. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं आज?
काकडी.
कोणती व्हेरायटी दादा ही?
सागर.
सागर. काय भाव गेली दादा?
490 रुपये.
490. सांग, तुमची काय भाव गेली?
माझी 600 रुपये.
कोणती व्हेरायटी?
सागर.
सागर. समजा अशी होती का?
ठीक आहे, तुमच्या पाठी मागे.
अच्छा, ही का? ही 600 रुपये कॅरेट गेले. नाही नाही, राहू दे. तुम्ही सांगितलं ना, 600 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
700, 750 रुपये.
आणि कमीत कमी?
200 ते 250.
धन्यवाद दादा. किलो वजन आहे. आणि ही सागर काकडी, ही काय भाव गेली? 733 रुपये कॅरेट. सागर काकडी अशा प्रकारचा माल आहे, 733 रुपये कॅरेट.
600 गेली बरं का, 600.
733.
नाही, ती सागर होती.
460 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा भाव झालेला आहे. चायना 460 गेले नाही? चायना काकडी ना हो दादा? 460 रुपये कॅरेट.
26 होत्या गाडी 150 होत्या.
हां, ते मागे झालं, वर्ष झालं त्याला. मित्रांनो, अशा प्रकारची चायना काकडी आहे, पाहू शकता, गेले 500 रुपये कॅरेट. 500 ना? 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
हो, लय रुपये कॅन्सल झाले. जाऊ दे रे बाबा, परवडेल का ते मला? मग चांगला माल आहे. मी खरडा काय भाव दिला माहिती आहे का? 230 रुपये.
190 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता, 190.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. शिमला मिरची पाहू शकता, ही गेलेली आहे 360 रुपये कॅरेट. बुलट पिकाडोर मिरची बुलट व्हेरायटी 550 रुपये कॅरेट. दादा, वजन किती येतं? एक अंदाज वजन आहे का माहीत? वजन
वजन 12 किलो.
10-12 किलो वजन, 550 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता पिकाडोर मिरची. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरताय पाहू शकता. हा गेलेला आहे 100 रुपये कॅरेट, 100 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरता पाहू शकता. दादा नमस्कार, काय भाव गेला गॅलम भरता?
240 रुपये.
अशा प्रकारचा माल हा कितवा खुडा आहे सांगू शकता?
सहावा कुठं
सहावा खुडा. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला दादा?
300 पर्यंत आहे.
300. ठीक आहे, धन्यवाद. 240 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, गॅलम भरता पाहू शकता. दादा नमस्कार, काय आणलं होतं आज?
गॅलन वांग
काय भाव गेला?
विकास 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 260.
काय भाव गेला दादा? 260 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
340.
340 पण गेला.
हो,
याच्यापेक्षा चांगला माल
आता हा चांगला एक नंबर माल दादा.
मग अजून चांगला असेल तो. ठीक आहे. कुठल्या गाव कोणतं आपलं?
पिंपळगाव
तालुका, जिल्हा नाशिक.
निफाड.
धन्यवाद. हा 260 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
एकच वांगा तेराचा काय पोट भरून
हे काय वांग्यात भाजी, 260 रुपये कॅरेट.
जावायचं.
मित्रांनो, अशा प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता, ही गेलेले 130 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, 30 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकता, हे गेलेले आहे 200 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल झालेला आहे 200 रुपये कॅरेट, 12 किलो वजन. रुशियन व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता, 420 रुपये कॅरेट गेलेला आहे. अशा प्रकारचा माल आहे, 420 रुपये कॅरेट, रुशियन व्हेरायटी.
मित्रांनो, अशा प्रकारचं कारला आहे, हे गेलेलं आहे 490 रुपये कॅरेट, रुशन व्हेरायटी 490. मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका आहे, पाहू शकता. हा गेलेला आहे 450 रुपये कॅरेट, नवीन व्हेरायटी 450 रुपये कॅरेट. नवीन व्हेरायटी 500 रुपये कॅरेट, नवीन व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता दोडका 500 रुपये कॅरेट. दादा नमस्कार, काय दोडका काय भाव गेला आज?
600 रुपये.
कोणती व्हेरायटी?
नागा.
नागा. 600 रुपये कॅरेट. मित्रांनो, दोडक्याचे बाजारभाव डाऊन झालेले आहेत. अशा प्रकारचा माल आहे,
असा असा भाव गेलेला असून दोडक्याचा भाव काय?
दोडका गेलेला आहे 600 रुपये कॅरेट, नागा व्हेरायटी माल पाहू शकता. सर्व एकच माल आहे ना?
एकच माल.
वाला आहे. किती वजन किती आहे दादा याचं एक अंदाज?
13, 14, 15 पर्यंत जातो.
अच्छा, जसं भरलं तसं. 600 रुपये कॅरेट. तुमचा काय भाव गेला दोडका?
600. 600.
एकच आहात का? ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, नागा व्हेरायटी अशा प्रकारची आहे, हे गेले 740 रुपये कॅरेट, नागा व्हेरायटी 740. मित्रांनो, अशा प्रकारचा बदला माल आहे, पाहू शकता. हा गेलेला आहे 80 रुपये कॅरेट, 80 रुपये कॅरेट. रविवारी बंद राहतं.
पण मग आज रविवार आहे, आज मला उद्या जाईल ना.
हा काय भाव गेला?
115.
115 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा? निर्मल. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. आणि हा
हा 130.
130, तो एकदम सरळ आहे, 130 रुपये कॅरेट.
काय भाव गेले? हा 130 गेला. हा ना.
180 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल झालेला आहे, पाहू शकता, एकदम चांगला माल आहे. 180 आहे.
180 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा सुपर माल आहे दुधी भोपळा, पाहू शकता. हा गेलेला आहे 200 रुपये कॅरेट, 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारचा दुधी भोपळा आहे, वरद व्हेरायटी ही पाहू शकता. ही गेलेली आहे 225 रुपये कॅरेट. वरद व्हेरायटी अशा प्रकारचा माल आहे, 225 रुपये कॅरेट.
चार याच्यात एक काय मला नाही माहिती भाऊ काय.
मित्रांनो, मेघना वांगे पाहू शकता, अशा प्रकारचे आहेत. हे गेलेले आहे 300 रुपये कॅरेट, 300 रुपये कॅरेट.
डबल ए.
मित्रांनो, अशा प्रकारचं मेघना वांगे पाहू शकता, लाल वांगे, हे गेलेले आहे 330 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे. ये तो 300 कितना क्या भाव गया है?
330.
330, 330 रुपये कॅरेट.
उनके गाले पे वैसा रहता है.
मित्रांनो, 240 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. गावठी वांगे 240. हे 500 रुपये कॅरेट ना?
हां.
कोणती व्हेरायटी?
यांजा.
यंजा सुपर,
हां.
500 रुपये कॅरेट. चांगलं. मित्रांनो, अशा प्रकारचं गिलकी गेलेलं आहे 530 रुपये कॅरेट. 530 गए. आपने भी लिया ना इनका? 3 कैरेट 530, 1600 को 3 कैरेट.
हाँ, तुम यार मेरे को चंपो कर दे, 3 जनी 530.
नहीं. दादा, कोणती व्हेरायटी? अथर्व व्हेरायटी, 700 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल मित्र. नमस्कार.
नाही.
700. हो. किती कॅरेट आणले दादा आज?
नाही.
700 ना जात आहे ना? चला, बरं आहे.
मागच्या टायमाला 1000 रुपये गेले होते.
700 रुपये कॅरेट. कुठले तुम्ही?
आम्ही बेलूचे.
तालुका?
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिकच आहे आपलं.
धन्यवाद दादा. चला, आणि हा बारीक गोल्टी?
बारीक जाते 400-500.
400-500. वजन किती आहे?
जुना झाला आता, हे उन्हाळ्याच्या तांबट चालू आहे.
अच्छा, उन्हाळ्याचे नाही.
हा, 20 कुठे झाली याच्यावर.
400 रुपये कॅरेट. आणि वजन सांगा ना एकदा त्याचं किती आहे?
तो वजन आहे 15-16 किलो.
वजन काय 20 किलोच्या आसपास.
नाही, 15 किलो थोडं कमी आहे ना वाटते.
हा, 15 किलो धरून चला. द्या ना 50 रुपये.
धन्यवाद. 1000 का फायनल?
1100.
1100. 1100 रुपये कॅरेट मित्रांनो. दादा, व्हेरायटी माहीत आहे का? अथर्व व्हेरायटी, 1100 रुपये कॅरेट. का हो, भूक लागली का? फायनल काय 400 दिलं का? 400 दिलं ना मावशी. 400 रुपये कॅरेट भर जळगाव भरता मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. आणि मिरची बलराम मिरची 250 रुपये कॅरेट. 8 किलो वजन, 250 रुपये कॅरेट. हा काय भाव दिला दादा? सॉरी, काय भाव दिला दादा? बारीक माल कमी आहे जरा. दादा, हा काय भाव आहे? हा मोठावाला 800 रुपये. डॉलर का हो? सेंट व्हेरायटी 220, 220 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा 12 नग आहेत. एक मिनिट, 150 रुपये ओझं मित्रांनो, 150. अशा प्रकारची लहान साईज झालेली आहे. 150 रुपये ओझं, 15-22 व्हेरायटी.
तो माल आहे बघ गेला.
180 गेलं नाही? 180 गेलं नाही?
काय माहिती ते मला बांधून घेऊ दे.
कोणती व्हेरायटी होता दादा? 15-22. 190 रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे.